नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन स्वागत आहे. त्या मित्रांनो, नवीन अपडेट घेऊन आलेलं आहे. मथुरचा पहिला कोण असणार आहे कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी? तर मित्रांनो, हीच अपडेट घेऊन आलं आहे. आणि मित्रांनो, मथुर आपल्याला आता घाटावर दिसणार नव्हता, कारण मित्रांनो मथुरची तब्येत पण बरी नव्हती आणि उन्हाचं तापमान पण हल्ली वाढलं आहे, म्हणून त्यातही मथुर आपल्या घाटावर दिसणार नव्हता. आता राहुलदाला फोन आला होता की मथुर आपला घाटावर कधी दिसेल, 12 तारखेला कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपला मथुर येणार का? तर राहुलदाना बरेच फोन आले होते. राहुलदादा कसं धीरदार माणूस आहेत, जे मथुर प्रेमी आहेत त्यांच्या हाती मथुर आपला घाटावर नक्की दिसणार. आणि आज सकाळीच मथुर कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी निघाला आहे आणि त्या मैदानात आपला मथुर 100% पळताना दिसणार. आणि त्या मैदानात मथुरचा पहिला कोण असणार आहे, तर चला जाऊया. त्या मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले मानाचे मैदान हिंदकेसरी कोरेगाव मैदान, वार रविवार दिनांक 12 मे 2024, कोरेगाव मैदान, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथे हा मैदान सालाबादप्रमाणे याही वर्षी हिंदकेसरी कोरेगाव हा असा मैदान होणार आहे. आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज आहेत 1,01,000, द्वितीय क्रमांकाला आहे 81,000, तृतीय क्रमांकाला आहे 61,000, चतुर्थ क्रमांकाला आहे 51,000, पंचम क्रमांकाला 41,000, सहाव्या क्रमांकाला 31,000 आणि सातव्या क्रमांकाला 21,000. तर मित्रांनो, असे प्राईज आहेत आणि सर्व या मैदानात सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. आणि या मैदानात मथुरचा पहिरा आहे दत्ता पाटील झरे, परशा पाखऱ्या ग्रुप झरे यांचा लाडका हुकमाचा एक्का, पब्लिकचा बेताज आझाद किंग पाखऱ्या. मित्रांनो, हा मथुरच्या गळ्यात आहे आणि मथुरच्या गळ्यात नवीनच नंदी आहे. आझाद किंग पाखऱ्या आणि मथुर ही गाडी आपली 100% कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार. आणि मित्रांनो, आझाद किंग पाखऱ्या बरेच मैदान झाले, त्या मैदानात आझाद किंग पाखऱ्यांनी नंबर मारलेत. आणि बिंजोरचा वादशाह मथुर हा सुद्धा घाटावर 3 मैदान झाले, 3 मैदानात गुलालाचा मानकरी झाले आहे. आणि आता कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी मथुर सज्ज आहे. या मैदानात आपला मथुर दिसणार, मथुर आणि पाखऱ्या. मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडले असेल तर आपल्याला व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.